शिक्षण हक्काचा गजर सुरू असतानाच अक्कलकुवा तालुक्यातील आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचे शिक्षणासाठीचे प्रवास अद्यापही जीवावर बेतणारे ठरत आहे. काही महिन्यांपूर्वी केलखाडी पाड्यातील झाडांवरून शाळेकडे जाणाऱ्या मुलांचा विषय चर्चेत आला होता. त्याला मुख्यमंत्री स्तरावरून प्रतिसाद देण्यात आला होता. मात्र अद्याप साकवाचे काम सुरू झालेले नाही. आता त्याच तालुक्यातील डाब ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या मालीआंबा पाड्यातील विद्यार्थ्यांचे भयावह वास्तव समोर आले आहे. येथील वरखेडी नदीवर कोणताही कायमस्वरूपी पूल नसल्याने स्थानिक ग्रामस्थांनी बांबूच्या साहाय्याने झुलता पूल उभारला आहे. शाळा गाठण्यासाठी याच झुलत्या पुलावरून बालकांना रोजचा प्रवास करावा लागत आहे. याच दरम्यान या धोकादायक नदीपात्रातून प्रवास करताना एक विद्यार्थी वाहून गेला होता. अशी धक्कादायक घटना घडली असून सुदैवाने त्याचा जीव वाचवण्यात यश आले आहे. पण या घटनेमुळे प्रशासनाला चेतावणी मिळाली पाहिजे. शाळेतील शिक्षिका विद्या गणेश वसावे यांनी सांगितले की दरवर्षी पावसाळ्यात नदीचं पाणी वाढतं आणि अशा वेळी शाळा गाठणं मुलांसाठी प्राणघातक ठरतंय. तर विद्यार्थ्यांच्या पालकांपैकी एक फुलवंती करमसिंग तडवी म्हणतात, आमचं मुलं शिकावं म्हणून जीव धोक्यात घालून नदी पार करतात, पण यासाठी कुणालाही खरं अर्थानं वाटत नाही. वरखेडी नदी नुसती मालीआंबापुरतीच मर्यादित नाही, तर पिपरी फिटा, डोना पाणीपाडा, तामनाई मालपाडा, इरिया पिरिया डोंगरपाडा, खडका पाणीपाडा अशा अनेक पाड्यातील ग्रामस्थ या पुलाचा उपयोग करतात. विशेष म्हणजे अंगणवाडीच्या चिमुकल्यांनाही या मार्गाने नेले जाते, तर गंभीर रुग्णाला अक्कलकुवा येथील रुग्णालयात नेण्यासाठी याच झुलत्या पुलाचा वापर होतो. प्रशासनाच्या म्हणण्यानुसार साकव बांधण्यासाठी निधीचा अभाव आणि तांत्रिक अडचणी येत असल्याचे कारण पुढे केले जात आहे. मात्र प्रश्न असा आहे की एखादा जीव गमावल्याशिवाय प्रशासन जागं होणार नाही का?
यायला जायला त्रास राहतो ना, म्हणून खाजगी आम्ही पूल बनवलं. 4-5 एक वर्ष होऊन गेले. आणि आमचे मतदान करते ना, असं पूल बांधून देणार, पूल बांधून देणार असं सांगितलं. मी आपला पुढारी लोकांना पूल बी नाही बांधून देते, आमचे अडचण राहते ना म्हणून. म्हणून त्या शाळावालाला यायला जायला त्रास राहतो, आणि अंगणवाडी पण त्रास राहतो, आणि बाजारात जायचे बहुत त्रास राहतो, दवाखान्यात आणि गरोदर बाई पण दवाखान्यात घेऊन जाते, आज म्हातारे माणसं पण दवाखान्यामध्ये घेऊन जाते, इथेच घेऊन जाते ना, त्रास राहतो म्हणून तर पूल बांधले आमचे खाजगी.
पुलांचे आता 2-1 हजार ते हे दोरी लावून बांधली आहे. दरवर्षी ते आमचे बांबू लावून बांधते खाजगी आणि ते बांबू वाहून जातं, अजून बांधते, अजून वाहून जाते, अजून बांधते.
तुमचं काय मागणी आहे मग प्रशासनाकडे?
नाही, आम्हाला पूल पाहिजे होतं. एवढी अडचण आहे. आजारी माणसाला घेऊन जायचं बी, आजारी आहे त्यांना बी घेऊन जायचं त्रास राहतो आणि मोठा पूर येऊन जातो, हे पूल बी वाहून जातो. अजून म्हणजे लवकर बांधावं लागेल अजून.
तुमचं नाव?
फुलवंती करमसिंग तडवी, मालीआंबा.
प्रशासनाच्या म्हणण्यानुसार साकव बांधण्यासाठी निधीचा अभाव आणि तांत्रिक अडचणी असल्याचे कारण पुढे केले जात आहे. मात्र प्रश्न असा आहे की एखाद्याचा जीव गमावल्याशिवाय प्रशासन जागं होणार नाही का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.